नमस्कार मैत्रिणींनो, सुनंदा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत स्वागत. आज बघा मी तुम्हाला साधे आणि सोपी शेंगदाण्याची चटणी दाखवत आहे, ते बी पाट्यावर वाटून, पाट्यावरचा ठेसा करून शेंगदाणे टाकून त्याची चटणी मी तुम्हाला दाखवत आहे. ती कशी करते ते तुम्ही बघा, त्या पद्धतीनेच तुम्ही करून खा आणि इतरांना बी दाखवा आणि माझ्या चॅनलला सर्च करा आणि लाईक करा. हे बघा, त्याच्यासाठी शेंगदाणे चटणीसाठी प्रथम घेतलेलं आहे आपण ह्या हिरव्या मिरच्या, ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या. त्याच्यानंतर घेतले मीठ, त्याच्यानंतर हे काय घेतले शेंगदाणे, आणि हे आता आपण घेतलेलं आहे लसूण. आता आपण हे सर्व हे वाटण पाट्यावर वाटणार आहोत. तर त्याच्यासाठी काय करणार आहोत, मिरच्या जरा भाजून घेणार आहोत. अशा थोड्याशा आंबट आंबट हे भाजायच्या. आता ह्या मिरच्या आपल्या भाजत आहेत. मिरच्या भाज शेंगदाणे भाजणार आहोत, लसूण आणि मीठ. इकडं आहे आपला पाटा. या पाट्यावर आपण आता आपल्या मिरच्या मिरची वाटणार आहोत शेंगदाण्याची. बघा कशी वाटते ते मी पाट्यावर मिरची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही चटणी अशी शेंगदाण्याची हिरव्या मिरच्या, ह्या मिरच्या हे बघा अशा ताट झाल्या, अशा थोड्याशा म्हणजे हे करून घेतल्या, आबळ उबळ लय नाही भाजायच्या. आता त्या काढून घेतल्या आपण. आता आपण थोडे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता शेंगदाणे भाजल्यानंतर मग काय, मग हे बघा असे भाजून घ्यायचे. गावाकडे अशी मिरची ना चटपट करताय, कधी शेतावर जाताना रानात डब्याला कुठे नेताना फटकन होते आणि खायला एकदम चवदार लागते पाट्यावरची शेंगदाण्याची चटणी. आज आपण कशी करताय ते तुम्हाला मी दाखवली, त्या त्याप्रमाणे तुम्ही बघा आणि चॅनलला लाईक करा. आता हे आपले शेंगदाणे चांगले भाजताय चटणीसाठी. लालसर भाजायचे, लय नाही काळे करायचे, कारण जास्त काळे केले तेलकटपणा हे होतो शेंगदाण्याला, वाटायला जरा जीवावर येतात. असे लालसर घ्यायचे थोडेसे भाजून आणि मग चटणी खरपूस तळायची. हे बघा आता लालसर भाजले.
त्यावेळी भाजून घेतला आपण, त्याच्यात हा लसूण टाकला आहे आणि याच्यात हे मीठ टाकलेलं आहे. आता हे आपण सगळं वाटण पाट्यावर करणार आहोत. हे बघा पाटा आपला, तर आपण हे सगळं वाटण पाट्यावर वाटणार आहोत. मिरच्या, लसण आणि शेंगदाणे हे पाणी घेतलं आहे. आता मी तुम्हाला काय सांगते, मिरच्याचे देठ काढणार आहे. हे मिरच्याचे देठ आहे ना असे काढून घेणार. हे बघा असे देठ काढायचे आणि हे असा एकत्रच वाटणार आहे बरं का, म्हणजे सगळं शेंगदाण्याला लागलं जातं लसण मिठाचं. आता बघा वाटा, हे बघा अशी वाटून घ्यायची. पाटा हात दिसले पाहिजे. या पद्धतीने अशी चटणी वाटायची खसा खसा. याला पाट्यावरचा शेंगदाण्याचा ठेचा म्हणते. हे बघा असं वाटायचा. हे बघा काही बारीक झालेला आहे, असं घ्यायचा. असे खसा खसा लांब. हे बघा असं वाटून घ्यायचं. माखू एवढे. हे बघा कसे शेंगदाणे बारीक झाले. पाण्याचा एक थेंब सुद्धा टाकला नाही नाही याच्यात पाणी वगैरे काही टाकायचे नाही, पण घेतलंय जवळ पाणी. सगळे दाखवू वाटताना. हे बघा कसं वाटलंय. आता परत वाटायचं आहे घसरा.
हे बघा आपली चटणी थांब लगेच नको पण दाखवू द्या. हे बघा आपली ही चटणी पाटाने दाखवू द्या. हे बघा ह्या पद्धतीने आपली चटणी बघा झालेली. पाटा कशी पाट्यावर वाटली. या पद्धतीने अशी चटणी वाटून खाऊन बघा. दाखवा अक्षा. हे बघा ही चटणी आपली झालेली आहे पाट्यावरची. हे बघा आपला पाटा. हं हे पोरा, हे बघा हा पा हा बाई पाट्यावरची आपण आता ही सगळी चटणी काढून घेतलेली आहे. हे बघा पाटा पाट्यावरची चटणी आपण आता काढली आहे. त्याच्यावर पाणी देऊ टाकू, मग धुवू आपण हे. हे बघा अशी चटणी आपण बनवली आहे. आता लगेच आपण ही चटणी लगेच तळणार आहोत. हे तेल टाकलं आपण. असा ठेचा करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा. पाट्यावरची शेंगदाण्याची हिरव्या मिरचीतली चटणी कशी बनवली आहे ती तुम्ही बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तेल बी थोडं कमी पडलं आहे, थोडं तेल टाकते. तुमच्या चवीनुसार तुम्ही तेल टाका. मीठ आपण पहिलेच टाकलेलं आहे बरं का मैत्रिणींनो, नाही तर करताना खारट. पहिलं मीठ नंतर बी मीठ. तर त्याच्यासाठी काय करायचं, पहिलं मीठ टाकून द्यायचं, जर नाही लागलं मग टाकायचं थोडंसं चवीनुसार खाऊन. हे बघा गॅस बंद केला, खालून खालून गॅस बंद करायचा. खरपूस अशी चटणी भाजायची. आता खरपूस अशी चटणी आपण भाजलेली आहे. हे बघा आता ही आपली ही चटणी झालेली आपण काढून घेत आहोत.
हे बघा, एक खरपूस अशी शेंगदाण्याची चटणी पाट्यावरची झाली. याप्रमाणे तुम्ही पाट्यावरची याप्रमाणे तुम्ही पाट्यावरची शेंगदाण्याची चटणी करा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा. पाट्यावरची शेंगदाण्याची चटणी. हे बघा, ह्या पद्धतीने खरपूस आणि अशी मस्त चटणी करून बघा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. हे बघा, चटणी पोळी खा, चॅनलला लाईक करा. बघा कशी बनवली आज आपली पाट्यावरची झणझणीत अशी सणसणीत तोंडाला चव येणारी शेंगदाण्याची चटणी. खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. पोळी आणि ही चटणी, आजची रेसिपी शेंगदाण्याची चटणी. ह्या पद्धतीने तुम्ही मिरची म्हणतात खेड्यावर, कोणी चटणी म्हणतात, पद्धतीने तुम्ही करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा.